पाच दिवसांपूर्वी युवा सेना जिल्हाध्यक्ष विक्रांत सहारे यांच्या घरून चाळीस जिवंत काडतूस, तलवार व अग्निशस्त्र जप्त करण्यात आले होते. त्यातच सहा ऑगस्ट रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने चंद्रपूर रामनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील लखमापूर येथे कोम्बिंग ऑपरेशन राबवून एक गावठी बनावटी अग्निशस्त्र व जिवंत काडतूस तसेच एक धारदार लोखंडी तलवार जप्त करून दोघांना अटक केली आहे. दीपक उमरे व विक्रम जुनघरे असे अटकेतील आरोपींचे नावे आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने दिनांक सहा ऑगस्ट रोजी रामनगर हद्दीतील लखमापूर येथे कोम्बिंग ऑपरेशन राबवले. यावेळी दीपक उपरे यांच्याकडून एक गावठी बनावटी अग्निशस्त्र व एक जिवंत काडतूस तर विक्रम जुनघरे यांच्या घरून एक लोखंडी धारदार तलवार जप्त केली. दोघांवर रामनगर पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार कायद्यान्वये गुन्हा नोंद करून अटक केली आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली.